हाय फ्रेंड, कसे आहात? आशा करतो की आपण सर्व मजेत असाल. तर बघा मित्रांनो, आम्ही शेतात आलो. सोयाबीन पेरलेला व्हिडिओ तुम्हाला टाकला होता. सोयाबीन पेरणीनंतर बघा 8-10 दिवस होऊन राहिले, त्याच्यावर काही 4-5 दिवस पाणी नव्हता, परंतु आता बघू शकता, बघा सोयाबीन कसं पद्धतशीर निघलं मित्रांनो, एकदम टकाटक, पतलं बी नाही, दाट बी नाही, काहीच नाही, एकदम टकाटक मित्रांनो. असं आहे, येड्याच्या गाई देव राखतात असं म्हण आहे मित्रांनो. आम्ही शेत पेरला आणि नाशिक आणि मुंबईला चालले गेलो होतो, मुलाकडे आणि मुलगीकडे. बघू शकता मित्रांनो. तर हे आपलं वरचं शेत आहे मित्रांनो, 3 एकर, आणि या शेतामध्ये सोयाबीन आणि तूर आहे. आणि हे बघा मित्रांनो, टोकन यंत्र, एक खाली शेत आहे 1.5 एकर. त्या शेतामध्ये मित्रांनो हलकं शेत असल्यामुळे सोयाबीन निघलं नाही पाहिजे तसं, त्याच्यामुळे काय केलं की मी हे टोकन यंत्र आणलं आणि या टोकन यंत्राच्या सहाय्याने बघू शकता आपण पेरणी करून घेतली. सकाळपासून आलो होतो मित्रांनो, 9 वाजेपासून, आणि आता जवळजवळ 3 वाजून राहिले. 3 वाजेपर्यंत ते शेत मला पेरायला गेलं आणि सव्वा एकर शेत त्याच्यामध्ये पेरलं मित्रांनो. परंतु प्रत्येक तासामध्ये मला ते टोकन यंत्र मशीन मारावं लागलं, कारण काय की कुठे निघलं कुठं नाही निघलं, कुठं निघलं कुठं नाही निघलं, त्याच्यामुळे मी सर्व तासांवर परत टोकन यंत्राने सोयाबीन पेरून घेतली मित्रांनो. आणि कालच्या दिवशी आम्ही घरची कारभारीने आणि मी सोयाबीन तो आपली तूरची लागवण करून घेतली होती आणि हा सोयाबीन यंत्राने पेरलेला आहे. बघू शकता आपण, या ठिकाणी बसलो आहे मी आता आणि माझी घरची कारभारीण त्या ठिकाणी काम दिसत असेल तुम्हाला, बघू शकता. तर अशा प्रकारे सोयाबीन निघलेलं आहे मित्रांनो. एक शेत चांगलं निघलं आणि एक शेत डबल लावावं लागलं, परंतु जे मालाचं शेत आहे ते एकदम टकाटक निघलं मित्रांनो. ज्याच्यावर आपली पूर्ण भूज आहे की ज्या शेतामध्ये आपल्याला परिपूर्ण माल होतो ते शेत पद्धतशीर निघलं मित्रांनो. आणि खालचं जे शेत आहे हलक्या, तर ते थोडंसं बरोबर निघलं नाही, तरी आज टोकन केलेली आहे. आता बघू, आता पाऊस जर आला तर निघून जाईल मित्रांनो ते. तर चला मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं की मी सोयाबीन पेरणीचा व्हिडिओ आज रोजी टाकत आहे, परंतु उगवणीनंतर मी तुम्हाला सोयाबीनचा व्हिडिओ टाकेल. तर आपण बघू शकता अशा प्रकारे सोयाबीन निघलेलं आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
मित्रांनो, व्हिडिओला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि चांगल्या कमेंट टाका मित्रांनो. तर चला भेटूया. जय भीम, जय शिवराय.